मी सभापती महोदय, मान्य मुख्यमंत्र्यांना एक पत्र एक तासाभरापूर्वी पाठवलेलं आहे. त्यांचं मी अभिनंदनही केलेलं आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्याबद्दल. परंतु बेळगाव आणि कारवारमध्ये जे मागच्या 2-3 दिवसापासून ज्या घटना चालू आहे हे जर बघितलं तिथं मराठी आता आपल्या राज्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, या सगळ्या गोष्टी मराठीच्या होत असताना बेळगावमध्ये ज्या पद्धतीनं आत्ताच्या घडीला कर्नाटक सरकार किंवा त्या भागामध्ये मराठी बांधवावर अन्याय होत आहे, या सगळ्या गोष्टी होत असताना महाराष्ट्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. मी तर म्हणेल या बेळगावला केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे अशा प्रकारची भूमिका जर राज्य सरकारने घेतली तर आम्ही या भूमिकेला पाठिंबा देऊ. परंतु आताच्या घडीला ज्या पद्धतीनं बेळगावमध्ये मराठी भाषिकावर अन्याय, अत्याचार, मुस्कटदाबी होत आहेत, मात्र त्याच्याविषयी शासनानं भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि बेळगाव हा केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव केंद्राला पाठवला पाहिजे, अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतोय.
सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि सभागृहाचे नेते एकनाथजी शिंदे.
सभापती महोदया, सकाळपासूनच बेळगावमध्ये सीमा भागातील आपल्या मराठी भाषिकांवर अन्याय होतोय. त्यांचा जो मराठी भाषिक महामेळावा आयोजित केला होता त्याला कर्नाटक सरकारने विरोध केला आणि हा मेळावा मोडून काढण्यासाठी सकाळपासूनच कार्यकर्त्यांची धरपकड केली आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना सकाळपासून अटक करून वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध केलं आणि ज्या ठिकाणी मेळावा होता त्या ठिकाणी 144 कलम देखील लागू करून धर्मवीर संभाजी चौकातील महाराजांच्या पुतळ्यासमोर जाणाऱ्यांना मज्जाव देखील केलेला आहे. आणि खरं म्हणजे हा मराठा भाषिक मेळावा या मोडून काढण्यासाठी पोलिसी अत्याचार जो सुरू आहे आणि त्यामध्ये पुरुष, महिला, तरुण 100हून मराठी बांधवांना त्या ठिकाणी स्थानबद्ध केले. बेळगावचे माजी महापौर मनोहर किनीकर, माजी आमदार दिगंबर पाटील, माजी महापौर बालाजी अष्टेकर, प्रकाश मरगळे हे सर्व या क्षणाला स्थानबद्ध आहेत आणि म्हणून कर्नाटक सरकारच्या या अन्यायाचा महाराष्ट्र सरकार तीव्र शब्दात निषेध करत आहेत. विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा इथे उपस्थित केला आहे, तो खरं म्हणजे आपल्या मराठी अस्मितेचाच आहे. आणि या निमित्ताने आम्ही या ठिकाणी जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील एक बैठक घेतली होती आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना देखील त्या ठिकाणी बोलावलं होतं आणि काही गोष्टी त्यामध्ये हे सुप्रीम कोर्टामध्ये हे न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे केंद्रीय गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये इंटरव्हीन केलं होतं, हस्तक्षेप केला होता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी भाषिकांवर अन्याय होऊ नये अशी भूमिका त्यांनी देखील घेतली होती. त्यामुळे या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम आपल्या सरकारने देखील केलं आहे, केंद्र सरकारने देखील त्यामध्ये हस्तक्षेप केला आहे आणि मला देखील या प्रश्नाबद्दल जिव्हाळा आहे, कारण मी देखील तिकडे त्या लढ्यामध्ये त्यावेळेस 86 साली तुरुंगात होतो आणि त्या तिथल्या मराठी भाषिकांच्याबद्दल जी काय बाळासाहेबांची, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची जी भूमिका आहे ती भूमिका आमची आहे आणि आमच्या सरकारची आहे. त्यामुळे या ठिकाणी जो काय अन्याय झाला आहे त्यासाठी मी कर्नाटक सरकारचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो आणि जे सर्वोच्च न्यायालयामध्ये जे प्रकरण प्रलंबित आहे त्यासाठी देखील आपण शासनाच्या वतीने अनेक नामांकित वकील देखील दिलेले आहेत. आणि आता तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना माहीत आहे, आता ते मुख्यमंत्री आहेत आणि आमचं सरकार पूर्णपणे या बेळगावच्या मराठी भाषिकांच्या पाठीशी आहे आणि आपल्याला जे जे काही करायचं त्यांच्यासाठी ते आपण नक्की करू. आणि ज्या कायदेशीर बाबी आहेत त्यासाठी आणखी आपल्याला टीम लावावी लागली तज्ज्ञांची तर ती लावू आणि हा प्रश्न लवकरात लवकर निकालात कसा निघेल यासाठी महाराष्ट्र शासन पूर्णपणे प्रयत्न करेल.
माननीय मुख्यमंत्री.
माननीय सभापती महोदया, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी शासनाची भूमिका सुस्पष्टपणे मांडली आहे. महाराष्ट्रातलं सरकार आणि महाराष्ट्राचं विधानमंडळ हे एकमताने आणि पूर्ण शक्तीने सीमावर्ती भागातील आमच्या मराठी बांधवांच्या पाठीशी आहे आणि ज्या प्रकारे कर्नाटकमध्ये आमच्या मराठी बांधवांवर अत्याचार होतोय त्याचा निश्चितपणे आम्ही सर्व निषेध करतो. एक प्रकारे भारताच्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला दिलेला जो अधिकार आहे या अधिकाराचं उल्लंघन कर्नाटकमध्ये चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी मराठी भाषिकांचा मेळावा देखील घेता येणार नाही अशा प्रकारची अतिशय संकुचित भूमिका ही घेण्यात आलेली आहे. परंतु आपण सर्व लोक निश्चितपणे आपल्या या मराठी बांधवांच्या पाठीशी आहोत. मागच्या काळात आपण निर्णय घेऊन त्यांच्याकरता शिक्षणाची, आरोग्याची सेवा देखील महाराष्ट्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आणि सातत्याने जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये हा लढा आपल्या बाजूने त्याचा निकाल येत नाही तोपर्यंत आपण लढतच राहणार आहोत, हा निर्धार देखील या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि तिथल्या संघर्ष करणाऱ्या तमाम मराठी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की 12 कोटी महाराष्ट्राची जनता आणि जगभरातले मराठी माणसं ही पूर्ण एक दिलाने तुमच्या पाठीशी आहेत.
आणि जोपर्यंत बेळगाव, कारवार, निपाणीसह आमचा संयुक्त महाराष्ट्र तयार होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील, अशा प्रकारचा निर्धार या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज या निमित्ताने एक अजून गंभीर विषय मला मांडायचा आहे की कर्नाटकाच्या सरकारच्या माध्यमातून खरं तर आमच्या मराठीला ज्यांनी समृद्ध केलं ते स्वातंत्र्यवीर सावरकर, या मराठीला ज्यांनी प्रमाण भाषेचे अनेक शब्द दिले ते स्वातंत्र्यवीर सावरकर, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा प्रतिमा बेळगावच्या विधानसभेमध्ये लावण्यात आली होती. तिथले कर्नाटकचे मंत्री प्रियांक खरगे यांनी नुकतीच घोषणा केली आहे की आम्ही बेळगावच्या विधानसभेतनं स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा काढून टाकू. तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण असे म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर देशाच्या इतिहासामध्ये 2 वेळा काळा पाण्याची शिक्षा झालेले एकमेव स्वातंत्र्य सेनानी असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर, या देशाचा मानबिंदू असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर आणि माय मराठीची सेवा करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा फोटो काढून टाकण्याची जी कृती आहे या कृतीचा देखील या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि मराठी बांधव आणि देशभरातले राष्ट्रीय विचारांचे लोक या कृतीचा निश्चितपणे निषेध करतील हे देखील नमूद करतो. पुन्हा एकदा कर्नाटकातल्या मराठी माणसाच्या पाठीशी आम्ही ताकदीने उभे राहू हा निर्धार व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.
आज अत्यंत एका ज्वलंत आणि आपल्या अंतःकरणाशी प्रत्येकाच्या जोडल्या गेलेल्या विषयाचं लक्ष त्याच्याकडे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी वेधलेलं आहे आणि त्याला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय उचित असं उत्तर दिलेलं आहे. याच्यापूर्वी आपल्या सगळ्यांच्या लक्षात असेल की नागपूरच्या अधिवेशनामध्ये आपण सर्वजण महाराष्ट्रातील जनता एकमुखाने बेळगाव, कारवार, भालकी, बिदर यामधल्या सीमावासीय जनतेच्या सोबत आहोत अशा प्रकारचा ठराव पण आपण केलेला होता. आणि आज जी भूमिका मांडली गेली आहे त्याच्यामध्ये अंबादासजी दानवे यांनी मांडलेले मुद्दे, सरकारकडून मांडले गेलेलं सावरकरांच्या प्रतिमेच्या संदर्भातला मुद्दा, त्याचा पाठपुरावा राज्य सरकार तर करेलच, आपण सगळे मिळून करूया, परंतु विधान परिषदेची उपसभापती या नात्याने या आपल्या सभागृहाच्या वतीने सुद्धा त्यांच्या विधान परिषद कर्नाटकामध्ये आहे, त्यांच्या सभापतींना मी पत्र देणार आहे की सावरकरांची प्रतिमा तुम्ही विधानमंडळामध्ये ठेवावी, अशा पद्धतीचं आमचं आपल्याला आव्हान आहे आणि या मुद्द्यांचा तुम्ही परामर्श घ्यावा, जेणेकरून अनेक वेगवेगळ्या व्यासपीठावर त्यांची आमची भेट होती आणि ते प्रत्येक वेळेला ते म्हणत असतात काय असेल तर सांगा, तर ठीक आहे, आपला जो अत्यंत आत्मीयतेचा प्रश्न आहे तो आपण त्यांना सांगून बघू आणि आपण ही चर्चा या ठिकाणी संपवून पुढच्या कामकाजाकडे जाऊया.